नमस्कार विध्यार्थी मित्रांनो, घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी परत एकदा शेकडेवारीवरील व्हिडिओ क्रमांक 4 आणि यामध्ये सुद्धा आपण मागील वर्षी विचारण्यात आलेले जे काही पोलीस भरतीमधील प्रश्न आहे त्याचा सराव संच बघणार आहोत. तर चला बघूया पहिला प्रश्न. पहिला प्रश्न तुम्हाला दिला आहे की 1280 रुपयाची घेतलेली साडी विकल्यानंतर शेकडा 20 रुपये तोटा झाला. ठीक आहे, शेकडा 20 तोटा झाला तर ती साडी किती रुपयाला विकली असावी? अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो आणि हा प्रश्न तुम्हाला पालघर पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर तुम्हाला इथे काय करायचं आहे बघा, 1280 किंवा 1280 वर 20% काय झाला आहे, तोटा झाला आहे. मग 20% म्हणजेच काय, 20 भागिले 100, 0 0 कॅन्सल, हा 0 याच्यासोबत कॅन्सल, 128 गुणिला 2 म्हणजेच 256. ठीक आहे, 128 दोने 256. आता हे जे 256 आहे हे 256 तुम्हाला 1280 मधून काय करायचे आहे, वजा करायचे आहे. ठीक आहे, 1280 मधून 256 काय करायचे आहे आपल्याला, वजा करायचे आहे, कारण की हा आहे तोटा रुपयामध्ये. ठीक आहे, हा जो तोटा आहे हा तोटा आहे रुपयामध्ये, हा तोटा आहे फक्त टक्क्यामध्ये. ठीक आहे, मग आपल्याला टक्क्याचं रूपांतर आपण रुपयामध्ये केलं म्हणजे 256 रुपयाचा काय झाला आहे, तोटा झाला आहे. मग 1280 मधून जर 256 आपण वजा केले तर 10तून 6 गेले 4 राहिले, इथं झाले 7, 7तून 5 गेले 2 राहिले. ठीक आहे, मग दोनातून 2 गेले 0 आणि हा 1 जसाच्या तसा म्हणजे 1024 रुपये आणि 1024 म्हणजेच पर्याय क्रमांक 3. म्हणजे ती साडी किती रुपयाला विकली असावी, तर ती साडी 1024 रुपयाला विकली असावी. म्हणजे 1280 रुपयाची साडी, 1280 रुपयाची साडी म्हणजे घेतलेली साडी ही आहे खरेदी किंमत. ठीक आहे, 1280 रुपयाची साडी ती 20% काय केली आहे, तोट्यानं विकली आहे, म्हणजे ती साडी 1024 रुपयाला विकली. ठीक आहे, तर हा होता मित्रांनो प्रश्न क्रमांक 1. चला बघूया प्रश्न क्रमांक 2. तर बघा प्रश्न क्रमांक 2, रमेशला दरवर्षी 3% पगारवाढ मिळते व त्याचा पगार 2023ला 40,000 रुपये असल्यास 2025ला किती पगार मिळेल? बघा 2023 ते 2024 या काळात त्याचा 3% वाढला.
ठीक आहे. त्याच्यानंतर 2024 ते 2025 या काळात सुद्धा त्याचा 3% काय झाला आहे, पगार वाढ झाला आहे. तर त्याचा पगार एकूण किती मिळेल, म्हणजे 2025मध्ये त्याचा पगार किती राहील हे तुम्हाला काढायचं आहे. बघा, मग 2000 पहिलं आहे, पहिलं वर्ष जे आहे 2023 ते 2024 या काळात त्याचा 3% वाढलेला आहे. मग 3% कशावर मित्रांनो, 40,000वर. मग 40,000वर म्हणजे सुरुवातीला त्याचा 40,000 पगार होता, 40,000वर 3% वाढले म्हणजे 3 भागिले 100, 0 2 0 यासोबत कॅन्सल, 400 गुणिला 3 म्हणजे 1200. म्हणजे पहिल्या वर्षी म्हणजे 2023 ते 2024 या काळात त्याचा 1200 रुपये पगार वाढला. सुरुवातीला किती होता, 40,000, 40,000वर 1200 रुपये वाढले म्हणजेच त्याचे मग किती झाले मित्रांनो, 40,000 आणि 1200 म्हणजेच 41,200 त्याचा पगार झाला. कधी, 2023 ते 2024 या कालावधीत. ठीक आहे, या कालखंडात त्याचा पगार झाला 41,200. आता बघा, या 41,000वर परत 3% वाढले, कधी, 2024 ते 2025, म्हणजेच 41,200वर परत 3% वाढले म्हणजेच 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल करा, 412 गुणिला 3 करा म्हणजे 3 2 6, 3 1 3 आणि 4 त्रिक 12, म्हणजे 1236 त्याचे वाढले आहे. कधी, 2024 ते 2025 या कालावधीत. ठीक आहे, मग त्याचा पगार किती होता एकूण, त्याचा पगार होता 41,200. ठीक आहे, 41,200 त्याचा पगार आणि यामध्ये 1236 काय करा, ॲड करा, म्हणजे 6 3 4 2 4 म्हणजे 42,436 आणि 42,436 म्हणजेच पर्याय क्रमांक 4. म्हणजे त्याचा मित्रांनो 2025 या वर्षी किती पगार मिळेल त्याला, तर त्याला मिळेल 42,436. म्हणजे पहिल्या वर्षी 3% वाढला, पहिल्या वर्षी 3% वाढल्यामुळे त्याचे 1200 रुपये वाढले, 1200 मग एकूण पगार त्याचा 40,000, 40,000वर 1200 म्हणजे त्याचा मग 2023 ते 2024मध्ये 41,200 झाला. त्या 41,200वर परत 3% वाढले, मग 3% किती वाढले, तर 1236 वाढले. 1236 वाढले म्हणजेच किती, तर एकूण त्याचा पगार होता 42,200 2023 ते 2024 या कालावधीत, आणि त्याच्यात 1236 वाढले म्हणजेच 42,436 रुपये त्याचा 2025पर्यंत त्याला पगार मिळेल. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक 2.
तर प्रश्न क्रमांक 3 बघा, एका पुस्तकाची किंमत 20% कमी केल्यास त्याचा खप 25% वाढला तर पूर्वीच्या उत्पन्नात शेकडा कितीने फरक पडेल? तुम्हाला हा प्रश्न असा केला आहे चंद्रपूर पोलीस 2023 मध्ये. ठीक आहे, आणि तुम्हाला पर्याय चार दिले आहे, 20% कमी, 20%, 20% जास्त आणि फरक नाही. बघा, एका पुस्तकाची किंमत 20% कमी केली, आता 100% पैकी 20% कमी केली म्हणजेच 80%. ठीक आहे, 20% कमी केली म्हणजे किती 80%, आणि त्याचा खप 25% वाढला. आता 25% वाढला म्हणजेच काय, 100 आणि 25 म्हणजेच 125% काय झालं, त्याचा खप वाढला. तर तुम्हाला तिथे पूर्वीच्या उत्पन्नात कितीने फरक पडेल हे तुम्हाला कळायचं आहे. मग बघा, 100चे 80% आणि त्याचे परत 125% बरोबर 100, अशा प्रकारे तुम्हाला त्याची मांडणी करायची आहे. ठीक आहे, 100चे 80%. आता हे 80% कसे, कारण की 20% कमी झाला आहे, मग 100पैकी 20 म्हणजे किती, 100तून 20% म्हणजे किती 80%, आणि त्याचा खप 25ने वाढला, तर वाढला जसे तर तुम्हाला बेरीज करावं लागेल, मग 100 अधिक 25 म्हणजे 125. मग आता बघा 80% म्हणजे काय मित्रांनो, 80 भागेला 100 आणि 125% म्हणजे काय, 125 भागेला 100. 100 या 100 सोबत कॅन्सल करून टाका, 25 एक 25, 25 5 125, 25 चौक 100, 4 1 4, 4 2 8. ठीक आहे, म्हणजे तिथे किती 20 आणि 20 पंच 100 बरोबर 100. हा 100 आणि हा 100 इकडे घेऊन या म्हणजे वजा 100 बरोबर 100 वजा 100 म्हणजे किती 0, म्हणजे काहीही फरक पडला नाही. जेव्हा किंमत 0 येते याचा अर्थ असा की कुठलाच फरक पडला नाही. जर ती वस्तू पहिले 20% कमी केली आणि त्याच्यात 25% खप झाला म्हणजे त्या उत्पन्नामध्ये शेकडा कितीने फरक पडला, तर तो शेकडा शून्याने फरक पडला, म्हणजे काहीही फरक पडला नाही असं तुम्हाला तिथे सांगायचं आहे. ऑप्शन क्रमांक 4 फरक नाही. बघा प्रश्न क्रमांक चौथा तुम्हाला दिलेला आहे, एका वस्तूच्या किमतीत सुरुवातीला 20% कपात झाली. आता हा प्रश्न आधीच्या प्रश्नाप्रमाणेच आहे मित्रांनो. इथे तुम्हाला एका वस्तूच्या किमतीत सुरुवातीला 20% कपात केली. ठीक आहे, आता 20% कपात केली म्हणजेच काय, 100पैकी 100तून 20% कपात केली म्हणजे राहिले किती 80%. ठीक आहे, व नंतर 10% वाढवले. तर 10% वाढवणे म्हणजे काय, 100% होते, 100त 10 वाढवले म्हणजेच 110% झाले. मग 100चे 80% म्हणजेच 80 भागिले 100 गुणिला 110 भागिले 100 बरोबर 100 100 कॅन्सल. त्याच्यानंतर काय करूया आपण, हा 0 याच्यासोबत कॅन्सल, हा 0 याच्यासोबत कॅन्सल, म्हणजेच आता राहिले काय तुमच्याकडे 8 गुणिला 11 म्हणजे 88. म्हणजे आता 88% आहे, म्हणजे सुरुवातीला 100% होते आणि आता 88%, म्हणजेच 12% काय झाले आहे, कमी झाले आहे. 12% कमी आणि 12% कमी म्हणजेच पर्याय क्रमांक 3 असा हा प्रश्न आहे. ठीक आहे, म्हणजेच सुरुवातीला 20% कपात केली आणि नंतर 10% वाढवली, म्हणजेच आपलं उत्तर किती येत आहे, 88 येत आहे. म्हणजेच 100 आहे, 100% मधून आपल्याला कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला 88% मिळत आहे. मग 100तून म्हणजे हे काय झाले आहे, घट झाली आहे. 100% होती, 100%तून घट झाली तर किती, 12% घट झाली, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 12% कमी. ठीक आहे, तर प्रश्न क्रमांक 5 बघा, 1चा अर्धा टक्का म्हणजे किती? तुम्हाला हा प्रश्न नाशिक ग्रामीण पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता बघा 1चा म्हटल्यानंतर गुणाकार अर्धा टक्का, अर्धा टक्का, अर्धा टक्का म्हणजेच 1/2 गुणिले 1/10. ठीक आहे, तुम्हाला इथे काय करायचं आहे, 1/2 गुणिला किंवा तुम्ही असं सुद्धा लिहू शकता 1/2 म्हणजेच किती, 0.5. ठीक आहे, म्हणजेच तुम्ही याला लिहू शकता 1 गुणिला 0.5 भागिले 100. ठीक आहे, 1चा अर्धा टक्का, अर्धा टक्का म्हणजेच किती, 0.5 आणि 0.5 भागेला काय करायचं आहे तुम्हाला, 100 करायचं आहे. मग आता बघा मित्रांनो, अतिशय सोपा प्रश्न आहे हा. 1 गुणिला 0.5 म्हणजेच 0.5 भागेला 100. ठीक आहे, आता पॉईंट नंतर एक संख्या आहे, त्याच्यामुळे आपण काय करूया, आपण 5 भागेला 10 लिहू आणि गुणिला हा 100 जसाच्या तसा, म्हणजेच 5 भागेला किती होता इथे, 10 गुणिला 100 म्हणजेच 1000. ठीक आहे, आता अपॉनमध्ये किंवा छेदामध्ये किती शून्य आहे, 3 शून्य आहे, म्हणून तुम्हाला दशांश 3 अंकानंतर द्यावं लागेल, म्हणजे हा 5 0 0.0 म्हणजे 0.005 आणि 0.005 म्हणजेच पर्याय क्रमांक 3. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये म्हणजेच व्हिडिओ क्रमांक 4 मध्ये आपण येथे जे काही पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहे अशा प्रश्नांचा इथे सराव घेतलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.